स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील सर्वात अनुभवी व विश्वसनीय संस्था म्हणजे Chanakya Mandal Pariwar. आम्ही घेऊन येत आहोत अर्ली एज concession, म्हणजे Chanakya Mandal परिवारच्या महत्त्वाच्या चार कोर्सेसवर 30,000 रुपयापर्यंतची सवलत. त्यामध्ये फाउंडेशन, प्रिपरेटरी, MPSC आणि UPSC. ही सवलत 31 डिसेंबर 2024 पर्यंत जे ॲडमिशन घेतील त्या सर्वांसाठी लागू आहे. यासाठी आपल्या चार महत्त्वाच्या केंद्रांवर, म्हणजे पुण्यामधील दोन, सदाशिव पेठ व वारजे, मुंबईमधील सायन आणि संभाजीनगर या केंद्रांना भेट द्या किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. भेटूया.